नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
या शहाजी बापू पाटील यांच्या जवळे येथील पारनेर सभेच्या निमित्तानं अभिवादन करतो. तुम्हाला मित्रांनो माहिती आहे की पंच्याण्णव साली ज्या गावानं बापूला कौल दिला आणि बापू या तालुक्याचे आमदार झाले, त्याच गावामध्ये आज येत्या वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. त्या मतदानाच्या निमित्तानं आपण एकत्रित जमलेलो आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटचे अधिकृत उमेदवार आदरणीय ॲडव्होकेट शहाजी बापू उमेदवार या नात्यानं आपल्या गावात या ठिकाणी उपस्थित आहेत. मंचावर उपस्थित असलेले सर्वच तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो, उपस्थित असलेले सर्व भुरगेवाडी, तरगेवाडी, आगलेवाडी, भोपसेवाडी या गावातील सर्व ग्रामस्थ मतदार, गेल्या पाच वर्षामध्ये या तालुक्यात शहाजी बापू पाटलांनी जवळजवळ साडेपाच हजार कोटीचा निधी या तालुक्याला दिला आणि तालुक्याचा सर्वांगीण चौफेर विकास केला. या ठिकाणी जवळे गावाला सुद्धा बापूंनी मुस्लिम समाजाला पस्तीस लाखाचा ईदगाह मैदान आपल्या विकास निधीमधून दिलं. त्याचप्रमाणे लिंगायत समाजाला सुद्धा या ठिकाणी दफनभूमीसाठी कंपाऊंड दिलं. खलिफा समाजासाठी सुद्धा स्मशानभूमीसाठी त्या ठिकाणी कंपाऊंड दिलं. असे तीस कोटीची कामं या आपल्या जवळे गावामध्ये शहाजी बापूंनी दिलेली आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांचा आम्हाला अभिमान वाटतो की शहाजी बापू पाटलांनी ज्या पद्धतीनं चीक महदावर लक्ष आहे, तशाच पद्धतीचं लक्ष जवळे गावावर सुद्धा आहे. मी आपला ज्यादा वेळ घेणार नाही. शहाजी बापूंचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे, परंतु या ठिकाणी या मंचावर यासाठी उपस्थित आहे.
मी हे सांगण्यासाठी आपणा समोर उभा आहे की ज्या शहाजी बापू पाटलांनी याच गावचे उमेदवार असणाऱ्या साळुंके पाटलांना धाकट्या भावासारखी माया दिली. अरे संपूर्ण आमदार फंड मान नदीच्या अलीकडला या भोळ्या भाबड्या माणसानं, त्या माणसानं कायम विरोधी पक्षाला मदत केली आणि गेल्या वेळेला काही जमलं नाही, दुकानदारी फिसकटल्यावर बापूच्या गोट्यात येऊन सामील झाले आणि त्या ठिकाणी लोकांत कारवा सुरू केला. बापू मला पुढल्या वेळेला संधी द्यायचं बापूंनी शब्द दिलेला आहे. कुठेही शब्द दिला नव्हता. अरे तुमची अडचण आली म्हणून तुम्ही बापूच्या गोटात आला हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. परंतु या तालुक्यामध्ये जे शेतीचं पाणी येतंय त्या पाण्यासाठी शहाजी बापू सगळ्या वरच्या बारामतीपासून फलटणपासून माळशिरस पर्यंतच्या सगळ्या नेत्याला नडतोय, म्हणून या नेत्याला पाडलं पाहिजे ही भूमिका वरिष्ठ नेते मंडळींनी घेतली. आजपर्यंत जवळेकरांनी विरोधकाला पाठिंबा दिला, परंतु पाठिंबा देऊन शहाजी बापू पडत नाही म्हटल्यावर बारामतीला जाऊन त्या ठिकाणी बैठक घेतली. बारामतीतनं आदेश निघाला, या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये दोन महाविकास आघाडीचे उमेदवार द्यायचे आणि यांनी मराठा समाजाची मतं खायची आणि या ठिकाणी अशा पद्धतीची या माणसानं सुपारी घेतली. अरे चवडा ग्रामपंचायतची कधी लोकांमधनं या माणसानं निवडणूक लढवली नाही आणि वयाची पासष्ट वर्ष झाल्यावर एकदम या ठिकाणी आमदारकीचा अर्ज भरला. हा संशोधनाचा आणि या ठिकाणी तुम्हा आम्हाला प्रश्न पाडणारा या ठिकाणी उमेदवार आपल्या समोर आलेला आहे. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, या ठिकाणी उमेदवारी जिंकण्यासाठी नसून शहाजी बापू पाटलांना पाडण्यासाठी आहे. परंतु तालुक्यातला मतदार दूधखुळा नाही, आपल्याला जाणून आहे की आपल्याला चार तालुक्याच्या चार आमदाराच्या ताकदीचा साखर कारखाना दिला, बळीराजा संघ दिला, या ठिकाणी शिक्षण संस्था या सगळं जर बघितलं तर आपल्याला काय सुरळीत चालवा येते सगळ्या तालुक्याला माहिती आहे. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे, शहाजी बापू पाटलाला पाडायचा कोणी जर विचार केला तर कुणाच्या बापाला सुद्धा शहाजी बापू पडणार नाही. बापू तुमच्या पाठीशी जवळेकर खंबीरपणे उभा आहे.
अरे काल पाच वाजल्यापासून पन्नास गाड्या फिरत होत्या, शहाजी पाटलाच्या भाषणाला कुणी जायचं नाही. अरे शहाजी बापू सात वेळा विधानसभा लढलेला हिंद केसरी आहे, आठवी विधानसभा आता लढायला लागलेला आहे. त्यामुळं आता कुणाच्या धमक्याला आम्ही भीक घालणार नाही. शहाजी बापू पाटील, आम्ही जवळकर तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ज्या दिवशी आप्पासाहेब दादाचा आशीर्वाद असतो त्या दिवशी या तालुक्यातला आमदार निश्चितपणे निवडून येत असतो. म्हणून या ठिकाणी तुम्हाला मला सांगायचं आहे की उद्याची वीस तारीख फार महत्वाची आहे. या ठिकाणी सांगायला लागले माऊदला असा आहे, इकडं तसा आहे. अरे श्रीकांत दादा देशमुखाचं जरी जवळ गाव असला तर बाहेरनं कुठलं माणसं आणायची नाही, ती जेवढी आहे ती तेवढ्यावर सभा करायची. बापूला मी सांगितलं. या ठिकाणी सकाळी मावदाला सभा झाली, रातभर झोपले नाही ते लोक, तिकडे घ्या नाही तर माझी आबरू जाईल म्हणत होता. अशी परिस्थिती शहाजी बापूवर आली नाही, येऊ देणार नाही. हे जवळकर तुमच्या पाठीशी खंबीरपणे, या चार वाड्या सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, उद्याच्या वीस तारखेला भविष्याच्या काळामधला जर आपल्याला तालुक्यातल्या युवकांसाठी जर रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल, या ठिकाणी एम I D C जर आपल्याला चालू करायची असेल तर आपल्याला शहाजी बापू पाटलांच्या पाठीशी आपण गेलं पाहिजे. या ठिकाणी एवढंच सांगेल की शहाजी बापू पाटील या तालुक्यात आमदार म्हणून जर आपण पाठवला तर एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितले, दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी, लाखो लोक पुन्हा ओरडत होते लाल दिवा लाल दिवा म्हणून. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तुम्ही फक्त बापूला निवडून द्यायची तयारी करा, या ठिकाणी कॅबिनेट मंत्री करण्याचं काम माझ्यावर सोपवा. म्हणून या ठिकाणी तुम्ही चिंता करू नका. या ठिकाणी बापूची आठवी वेळ आहे. आणि या ठिकाणी राजकारण समाजकारण करत असताना त्या माणसांना घरादाराची राख रांगोळी केली, चार हत्तीसारखे भाव या राजकारणाच्या घोराकारानं केला, पण छातीवर दगड ठेवून या तालुक्याची सेवा आणि या तालुक्याच्या शेतीच्या पाण्यासाठी या माणूस झुंजत राहिला. आणि या तालुक्यातले टेंभू योजना असेल, म्हैसाळ योजना असेल, निरा उजवा कालवा असेल, झे कटापूर असेल, या सगळ्या योजना या माणसाला पूर्णत्वास नेलेल्या आहेत. म्हणून आज या ठिकाणी वारुळात मुंग्या निघाल्यासारखी माणसं एवढी जायते, बापू ज्याला अडचण आहे ती घर घर भरले ती, अशी परिस्थिती या जवळची आहे. तुम्ही घाबरू नका. म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय, या ठिकाणी या तालुक्याच्या खऱ्या अर्थानं विकासाची क्रांती करायची असेल आणि त्याचं वर्तुळ पूर्ण करायचं असेल तर उद्याच्या वीस तारखेला शहाजी बापूच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. मी आपला जादा वेळ घेणार नाही, रोजच माझ्या इथं लोकांशी संपर्क साधत असतो, म्हणून बापूला या ठिकाणी सांगतोय, बापू काय बी होऊ द्या, आम्ही इथलं कांड सोडणार नाही. रात्रीचा दिवस करू, हाडाची काड करू, रक्ताचं पाणी करू, आकाश पाताळ एक करू, पण बापू तुम्हाला या भागात प्रचंड मताधिक्य देऊ. म्हणून या ठिकाणी सगळ्या माझ्या मतदार बंधू भगिनींना मी कळकळीचं आवाहन करतो. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे. अरे माझी सुपारी देऊन राजकीय कारकीर्द खराब करण्याचा प्रयत्न केला, शहाजी बापूवर तो प्रयोग झाला. तुरी पेरल्यावर मटकी उगवत नसते त्या, ही बी देशमुखाची अवलाद आहे. अरे मुरडान पूर्ण केल्याशिवाय आम्ही बी झोपणार नाही. म्हणून या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी आपली सुद्धा काळी कर्म या ठिकाणी लवकर बाहेर येते. दुसऱ्याकडे बोट करत असताना आपल्याकडे चार बोट त्याचं भान असावं लागतं. म्हणून या ठिकाणी मी आपला जादा वेळ घेणार नाही. या ठिकाणी शहाजी बापूचं मार्गदर्शन तुम्हाला ऐकायचं आहे. या ठिकाणी मोक्षवाडी, आमची बुरंगेवाडी, तरंगेवाडी, आगलावाडी ही बापूवर प्रेम करणारी चार गावं आहेत. त्याचं कारण आहे या ठिकाणी गावं सगळ्या योजनेतनं पाण्यापासून लांब राहिली होती आणि बापूंनी या वाड्यामध्ये मला कमी मतदान पडतंय म्हणून त्यांनी कधी सुद्धा हात आकडता घेतला नाही. जत तालुक्यात येणाऱ्या बंदिस्त पाईपलाईनद्वारे या चार वाड्यांना आणि वाणी चिंचाळ वाकी घेरडीला या ठिकाणी बापूंनी या म्हैसाळच्या सहाव्या टप्प्यामध्ये समावेश करून या सगळ्या वाड्या वस्त्याचा दुष्काळ हटवण्याचं काम केलंय. म्हणून बापू ही सगळी चौफेर गर्दी तुमचं ऐकण्यासाठी आणि तुमचा आभार मानण्यासाठी उभी आहे. मी या ठिकाणी एवढंच कळकळीचं आवाहन करतो, आपण सर्वजण बापूच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. या ठिकाणी मत खाणाऱ्याच्या मागे राहू नका. या ठिकाणी आता गावले चांगले सोडू नका, आम्ही तर तुमच्या बरोबर आहे. अरे प्रत्येकाला पाडायचं, प्रत्येकाला कुठल्याही पद्धतीनं कसंही करायचं, ही पद्धत या ठिकाणी आता आपली बंद करायची आहे. ती वीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण शहाजी बापूंना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या, एवढंच कळकळीचं आवाहन करतो. म्हणून जाता जाता सांगतो, मतदार राजा जागा हो, विकासाचा धागा हो. अरे शहाजी बापू आता आमदार होणार, जवळकर आता तू बाजूला हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.